जे कामं लातूर शहराच्या विकासासाठी आमचे पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, आमचे आमदार अभिमन्यूजी पवार, आमचे खासदार शृंगारेजी, आमचे दुसरे आमदार आमचे संभाजीभैया पाटील निलंगेकर यांच्या निधीतून आलेला जो डी पी डी सीचा काही विषय आहे तो हा लातूर शहरामध्ये अशी परंपरा आहे की मोठ्या गुत्तेदारांनाच हे कामं द्यायचे आणि ते कार्यकर्त्यांच्या हाताला लागू द्यायचं नाही. तर या आमच्या नेत्यांच्या मार्फत आलेली कामं आमच्या कार्यकर्त्यांना देण्यात आलेली आहेत, हेच आम द्या देण्यात आलेली आहेत त्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या, आणि ती कामं कार्यकर्त्यालाच मिळावी, एखाद्या गुत्तेदाराला मोठं करू नये. या लातूर शहरामध्ये अशीच परंपरा आहे अनेक वर्षापासून की एखादा गुत्तेदार पकडायचा आणि त्यालाच कामं द्यायचे आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडायचं, हे आजपर्यंतच्या या काँग्रेसच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि आत्ता भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, आमचे सं संभाजी पाटील अस संभाजी पाटील निलंगेकर असतील, अभिमन्यू पवार असतील, खासदार शृंगारे साहेब असतील, यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना कामं मिळालेली आहेत. ती कामं ह्या काँग्रेसच्या लोकांना एकाच गुत्तेदाराला देण्याचा घाट घातलेला असल्यामुळं आम्ही या ठिकाणी येऊन आमच्या कार्यकर्त्याला कामं मिळावी ही भूमिका घेतलेली आहे.
आम्ही या ठिकाणी याच्यासाठी आलोय की या महापालिकेमधनं गुत्तेदारांचे फोन आले आम्हाला की बाबा तुम्ही इथं दिसत नाही तर आम्हाला कामं मिळत नाही. आणि मी जेव्हा आलोय तेव्हा जिथं निविदा मिळणार आहे त्याला लॉक करण्यात आलं होतं आणि बाहेर एक पाच सहा पोलीस उभा केलेले आहेत. आणि मधी कोण आहेत तर सत्ताधारी पक्षाचे मधी अध्यक्ष कार्यकर्ते बसलेत आणि त्यांना ज्यांना ज्यांना टेंडर द्यायचं आहे अशा लोकांचे घेऊ लागले, नोटिसामधून टेंडर देऊ लागले. आणि आम जो गुत्तेदार इथं लातूर महापालिकेमध्ये काम करून आपली रोजीरोटी भागवतोय, दोन वर्ष झालं त्यांच्या हाताला काम नाही आणि त्यांच्या नशिबाला आज काय आलंय तर तुम्ही आमच्या पक्षाचे कार्यकर्ते नाहीत म्हणून तुम्ही तुम्हाला आम्ही काम देणार नाही. तर त्या लोकाला कामं मिळू नये आणि माझ्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला काम मिळावं आणि त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला काम मिळवण्यासाठी म्हणून त्यांनी ज्या निविदा घेऊन गेल्या त्याला आमच्या ठिकाणी विरोध होता. आणि